आज बोईसरमध्ये संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान मेडले फार्मा या कंपनीमध्ये गॅस किंवा कुठल्या तरी केमिकलची गळती सदृश असा प्रकार होऊन त्यात 4 कंपनीचे कामगार हे मयत झाल्याची प्रथमदर्शनी माहिती समोर आली. त्वरित घटनास्थळी धाव घेतली असता असं कळालं की एक मेडले फार्मा या कंपनीमध्ये अल्बेंडाझोल नावाचं केमिकल तयार होतं. त्यामध्ये एक 6 कामगार ह्या सफोकेशन किंवा गॅस गळतीमुळे त्यांना तात्काळ शिंदे हॉस्पिटल बोईसर येथे हलवण्यात आलं आणि त्यानंतर त्यापैकी 4 कामगार नामे ते 4 मयत झाले आणि 2 अजूनही ICUमध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि पुढील तपास बोईसर पोलीस आणि बाकी यंत्रणा करत आहेत.
सर, प्राथमिक काय रिझन काय आलं सर?
एकंदरीत सध्या तरी सध्या जे जखमी उपचार घेत आहेत त्यांच्या बोलण्यावरून असं दिसते की सफोकेशन हे एक सध्या तरी आपण कारण सांगू शकतो, पण बाकी कुठला गॅस किंवा काय ते आता तपासात निष्पन्न होईल.